ज्योतिषशास्त्रात पापांपासून मुक्ती मिळविण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये दान, धर्म, जप यांचा समावेश आहे. परंतु जेव्हा मोठ्या पापांची शांती किंवा प्रायश्चित्त करण्याचा विचार येतो तेव्हा तेथे गायदानाचा महिमाही सांगण्यात आला आहे. पितृदोष हा देखील एक प्रकारचा पाप आहे, ज्यावर उपाय करणे आवश्यक आहे. पितृपक्ष हा एक असा प्रसंग आहे ज्यामध्ये असे उपाय करून आपण आपल्या पूर्वजांना सहज प्रसन्न करू शकतो. गायदान केल्याने अनेक जन्मांची पापे नष्ट होतात असे सांगितले जाते. ज्यांना गायदान करता येत नाही ते गायीची सेवा करू शकतात. गोठ्यात जाऊन तुम्ही तुमचा चारा आणि पाण्याच्या स्वरूपात देऊ शकतात. आधुनिक काळात गायी प्लॅस्टिक खाल्ल्याने आजारी पडतात. अशा परिस्थितीत गायींना प्लॅस्टिक खाण्यापासून रोखणे म्हणजे गायीची सेवा करण्यासारखे आहे. त्यामुळे खाण्यापिण्याचे पदार्थ पॉलिथिनमध्ये न टाकूनही सर्व लोक अशी सेवा करू शकतात. तसे सरकारने एकेरी वापराच्या प्लॅस्टिकवरही बंदी घातली आहे. दारात आलेल्या गायीचे नशीब समजून घ्या, शिव्या देऊ नका. दारात बसलेल्या गायीला कधीही दुखापत होऊ नये. गाय स्वतः दारात आली हे भाग्यच समजावे. गाय पाळणाऱ्यांनी दूध दिल्यानंतर गाय सोडू नये. देसी गायशी संबंधित देसी हा शब्द स्थानिक म्हणून घेऊ नये. देशी गाईचे दूध आणि देशी तूप अतिशय दिव्य आहे. याच्या वापराने बुद्धीचा विकास होऊन ती धारदार होते. गाय ही सकारात्मक ऊर्जेचा उत्तम स्रोत आहे. जे लोक डिप्रेशनमध्ये त्रस्त आहे त्यांनी गायीसोबत राहावे. तिच्या आभाजवळ राहिल्याने त्यांना नैसर्गिकरित्या सकारात्मक ऊर्जा मिळेल आणि नैराश्य दूर होईल. शनी आणि राहू केतू ग्रहांच्या शांतीसाठी पिवळ्या आणि काळ्या गायीची सेवा करावी. सूर्याच्या शांतीसाठी मरून गायीचे सेवा करण्याबरोबरच रविवारी तिला गुळ खाऊ घालावा. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी रोज गायीची सेवा करण्याबरोबरच तिला रोटी खाऊ घालावी. गायीला तुम्ही बुधवारी पालक किंवा हिरवा चारा खाऊ घालू शकता. तुम्ही जर शहरात राहत असाल तर तुमच्या बाजूला गाय नसेल तर तुम्ही गोशाळेत जाऊन गायीची सेवा करा किंवा गायीसाठी काहीतरी दान करा. पितृदोषाचे अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर तुम्ही आपल्या दारासमोर रविवारी गायीला आंघोळ घालावी. जर हिवाळा असेल तर गायीला गरम पाण्याने आंघोळ घालावी आणि उन्हाळा असेल तर गायीला थंड पाण्याने आपल्या दरवाजासमोर आंघोळ घालावी. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही गोशाळेत जाऊन हे करा आणि तिथली थोडी माती आणून आपल्या घरात शिंपडा आणि जे पाणी आहे ते आपल्या घरात शिंपडायचे आहे. त्यामुळे प्रखर पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. प्रखर पितृदोष असेल तर एकदा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर विचारा. तुम्ही रविवारी गाईला एकदा तरी नक्की स्नान घाला आणि ते पाणी आणि माती आपल्या घरामध्ये शिंपडा. बघा, तुम्हाला खूप सकारात्मक रिझल्ट मिळतील.